नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आज महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचा भाव काय चालू आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेऊया. तर चला तर मग. बाजार समिती मूर्तिजापूर सोयाबीन पिवळे आवक प्रमाण आहे 2450 रुपये, कमीत कमी दर आहे 3470 रुपये, सर्वसाधारण दर आहे 3855 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 4235 रुपये. बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन पिवळे आवक प्रमाण आहे 356 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4040 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 4180 रुपये क्विंटल. बाजार समिती जामखेड सोयाबीन पिवळे आवक आहे 414 क्विंटल, कमीत कमी दर आहे 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3300 व जास्तीत जास्त दर आहे 4100 रुपये. बाजार समिती चांदूर बाजार सोयाबीन पिवळा आवक प्रमाण आहे 588 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर सोयाबीन पिवळा आवक प्रमाण आहे 1560 रुपये क्विंटल, कमीत कमी दर आहे 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3750 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती बरोरा शेतमाल आहे सोयाबीन पिवळा आवक प्रमाण आहे 199 क्विंटल, कमीत कमी दर आहे 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती बरोरा खांबाडा सोयाबीन पिवळा आवक प्रमाण आहे 140 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती दर्यापूर सोयाबीन पिवळा आवक प्रमाण आहे 3000 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7346 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 7421 रुपये क्विंटल. बाजार समिती सेनगाव सोयाबीन पिवळा आवक प्रमाण 142 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती मंगळूर पीर सोयाबीन पिवळा आवक प्रमाण आहे 3236 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4455 रुपये क्विंटल. बाजार समिती मंगळूर पीर सेलू बाजार सोयाबीन पिवळा आवक प्रमाण आहे 3526 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4892 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4892 रुपये क्विंटल. बाजार समिती चांदूर रेल्वे सोयाबीन पिवळा आवक प्रमाण 451 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3950 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती पालम सोयाबीन पिवळा आवक प्रमाण आहे 215 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4351 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4351 रुपये क्विंटल.
बाजार समिती नांदूर सोयाबीन पिवळा आवक प्रमाण आहे 1850, कमीत कमी दर आहे 3360 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4295 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4295 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरखेड सोयाबीन पिवळा आवक प्रमाण आहे 100 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4220 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती राजुरा सोयाबीन पिवळा आवक प्रमाण आहे 53 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4035 रुपये क्विंटल. बाजार समिती काटोल सोयाबीन पिवळा आवक प्रमाण 325 क्विंटल, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4380 रुपये क्विंटल. बाजार समिती पुलगाव सोयाबीन पिवळा आवक प्रमाण 276 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4065 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4150 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरखेड डांगी सोयाबीन पिवळा आवक प्रमाण 380 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4220 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती सिंधी सोयाबीन पिवळा आवक प्रमाण आहे 287 रुपये क्विंटल, कमीत कमी दर आहे 3450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3900 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4310 रुपये. बाजार समिती लासलगाव सोयाबीन आवक प्रमाण 358 क्विंटल, कमीत कमी दर आहे 2501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4190 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4247 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन आवक प्रमाण आहे 912 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4330 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन आवक प्रमाण आहे 64 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3890 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4020 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4150 रुपये क्विंटल. बाजार समिती चंद्रपूर सोयाबीन आवक प्रमाण 91 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4030 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4160 रुपये क्विंटल. बाजार समिती सिंधू सेलू सोयाबीन पिवळा आवक प्रमाण 998 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती पाचोरा सोयाबीन आवक प्रमाण 650 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4180 रुपये क्विंटल. बाजार समिती मालेगाव वाशिम सोयाबीन आवक प्रमाण 2550, कमीत कमी दर आहे 3775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4050 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4310 रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती सोयाबीन लोकल आवक प्रमाण 9081 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4074 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4099 रुपये क्विंटल. बाजार समिती अचलपूर सोयाबीन आवक प्रमाण 200 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4775 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4150 रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर सोयाबीन लोकल आवक प्रमाण 915 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4130 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4240 रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी सोयाबीन लोकल आवक प्रमाण 280 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4150 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये क्विंटल.
बाजार समिती कोपरगाव सोयाबीन लोकल आवक प्रमाण 165 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4190 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4276 रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगणघाट सोयाबीन पिवळा आवक प्रमाण 4190 क्विंटल, कमीत कमी दर आहे 2750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4105 रुपये क्विंटल. बाजार समिती मेहकर सोयाबीन लोकल आवक प्रमाण 1500 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती आर्वी सोयाबीन पिवळा आवक प्रमाण 1030 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4050 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4325 रुपये क्विंटल. बाजार समिती वर्धा सोयाबीन पिवळा आवक प्रमाण 285 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4275 रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ सोयाबीन पिवळा आवक प्रमाण 1427 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4125 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती वाशिम अनसिंग सोयाबीन पिवळा आवक प्रमाण 300 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती वाशिम सोयाबीन पिवळा आवक प्रमाण 3000 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 5300 रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला सोयाबीन पिवळा आवक प्रमाण 2872 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4365 रुपये क्विंटल. बाजार समिती चिखली सोयाबीन पिवळा आवक प्रमाण 1525 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3840 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4220 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये क्विंटल.